खाजगी गाडीवर लाल दिवा लावणं महिला I S अधिकाऱ्याला चांगलंच भोवलंय. Pune जिल्हाधिकारी कार्यालयात प्रोबेशनरी अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या पूजा खेडकर यांची बदली करण्यात आली. जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी राज्याच्या अप्पर सचिवांकडे याबाबत तक्रार केलेली होती. तर ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. जिल्हाधिकाऱ्यांनी तक्रार केलेली होती, स्वतःच्या ऑडी कारला लाल दिवा लावण्यात आलेला होता आणि त्यानंतरच आता पूजा खेडकर यांची बदली करण्यात आलेली आहे. त्या ट्रेनी ऑफिसर आहेत, प्रोबेशन ऑफिसर प्रोबेशनवर असताना त्यांनी हा प्रकार केलेला होता. Pune जिल्हाधिकारी कार्यालयात प्रोबेशनरी म्हणून त्या कार्यरत आहेत आणि अशातच खाजगी गाडीवर लाल दिवा लावणं या I S अधिकाऱ्याला चांगलंच भोवलेलं आहे. जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी पूजा खेडकर यांची तक्रार केलेली होती. राज्याच्या अप्पर सचिवांकडेही तक्रार करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता प्रोबेशनवर असलेल्या पूजा खेडकर यांची बदली करण्यात आलेली आहे. पूजा खेडकर या दोन हजार तेवीस बॅचच्या I S अधिकारी आहेत. जून दोन हजार तेवीस मध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून Pune जिल्हा त्यांना देण्यात आला. नियुक्तीपासून त्यांच्याकडे त्यांच्या वेगवेगळ्या त्यांच्याकडे जबाबदाऱ्या होत्या. अहमदनगरच्या पाथर्डीतील माजी सनदी अधिकारी. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून घेऊया. निलेश, ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. प्रोबेशनवर असताना खाजगी गाडीला लाल दिवा लावण्यात आला होता. काय नेमकं, काय अधिकची माहिती, काय प्रतिक्रिया? तर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी या I S अधिकाऱ्याची तक्रार केलेली होती. प्रोबेशनवर असलेले I S अधिकारी आहेत पूजा खेडकर. Pune जिल्हाधिकारी कार्यालयात त्या सध्या प्रोबेशनवर आहेत. मात्र खाजगी गाडीला, त्यांच्या स्वतःच्या खाजगी गाडीला त्यांनी लाल दिवा लावलेला होता. पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याशी आपण संवाद साधूया. निलेश, काय महत्त्वाची या संदर्भातल्या प्रतिक्रिया आहेत, पुण्यात काय अपडेट आहे या संदर्भात?
खरं तर हे जे I S अधिकारी आहेत पूजा, यांचं सुरुवातीपासूनच वागणं हे व्ही I P असल्यासारखं होत होतं आणि त्यामुळेच पुण्याचे जे कलेक्टर आहेत तर त्यांनी या संदर्भातला जो रिपोर्ट आहे तो मंत्रालयामध्ये कळवला होता आणि त्यांचं जे वागणं होतं हे वरिष्ठांना डावलल्यासारखं होतं आणि त्यानुसार ते आता कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याची बदली जी आहे ते आता करण्यात आलेली आहे. खरं तर पूजा खेडकर आहेत यांची जी गाडी आहे ही वादग्रस्त ठरली, कारण त्यांच्या खाजगी गाडीवर त्यांनी अंबर दिवा लावला होता. एवढंच नाही तर त्या गाडीवर त्यांनी maharashtra शासन असं लिहून ते वावरत होते. त्याचबरोबर जे वरिष्ठ आहेत त्यांचं जे केबिन आहे तेही त्यांनी बळकावण्याचा प्रयत्न केला होता. या सगळे आरोप Pune कलेक्टरांनी वरिष्ठांना कळवले होते आणि त्याच्या त्यानुसार त्यांच्यावर कारवाई झालेली आहे आणि वाशिममध्ये त्यांची बदली झाल्याचं आता सूत्रांकडून कळते.
नक्कीच, तूर्तास धन्यवाद निलेश तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.